Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. विश्व नवकार महामंत्र दिवस शिरोळ तालुक्यात भक्तिमय वातावरणात साजरा. शिरोळ तालुक्यातील विविध गावातील जैन मंदिर व परिसरात बुधवार नऊ एप्रिल रोजी सकाळी आठ ते नऊ या कालावधीत विश्व नवकार महामंत्र दिवस उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. नवकार महामंत्राच्या जपाने वातावरण भक्तिमय बनले होते आणि उपस्थितांनी मानसिक शांतीचा अनुभव घेतला. नवकार महामंत्र जपातून वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आणि एकाच ध्येयाने सर्व जैन श्रावक श्राविकांनी एकत्रित येऊन समर्पणाची भावना व्यक्त केली. सत्य, अहिंसा आणि शांततेची अनुभूती या मंत्राच्या उच्चाराने प्राप्त होते असा संदेश समाज मनाला देण्यात आला. शेडशाळे येथील जैन मंदिरातही नवकार महामंत्र जप भक्तिमय वातावरणात पार पडला. नवकार महामंत्राचा जप केल्याने व्यक्तीला मानसिक शांती मिळते, तसेच जागतिक शांतता व मानव कल्याणासाठी या मंत्राचा मोठा प्रभाव होतो अशी भावना जैन श्रावक श्राविकांनी व्यक्त केली. जैन श्रावक श्राविकांनी सांगितले की नवकार महामंत्र जपाने जीवनातील नकारात्मकतेला दूर केले जाते आणि जीवनाला एक सकारात्मक दिशा मिळते. यामुळे सर्वत्र शांती, सुख आणि समृद्धी येते. या दिवशी नवकार महामंत्राच्या जपामुळे शिरोळ तालुक्यातील वातावरण भक्तिमय झाले आणि सर्वत्र एक चांगला सकारात्मक संदेश दिला गेला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.